काही जणांना खूप राग येतो की मी जेव्हा म्हणते ना की आम्हाला फडणवीस मामानं नाही आरक्षण दिलेलं, आमचे मनोजदादा पाटील यांनी खूप संघर्ष केलेला आहे आणि आमच्या मराठा समाजानं ते आरक्षण मिळवण्यासाठी, आरक्षण हे आमच्या हक्काचं होतं तरीसुद्धा ते आम्हाला मिळत नव्हतं, म्हणून आम्ही खूप संघर्ष केला. पण काही जणांचे जी गैरसमज आहेत ना, जे पाळलेले कुत्रे आहेत त्यांचे, त्यांच्यासाठी सांगते. तुम्ही मोठेपणात सांगताय की बघा ह्या व्यक्तीनं, ह्या व्यक्तीला किती जरी ट्रोल केलं गेलं, ह्या व्यक्तीविषयी वाईट बोललं गेलं तरीसुद्धा आरक्षण ह्या व्यक्तीनंच दिलं. आता तुम्हाला सांगते, मुख्यमंत्री पदावर कोण बसलेला आहे? आपले फडणवीस मामा. फडणवीस मामाच्या ऐवजी दुसरा जरी कोणता मुख्यमंत्री पदावर बसलेला असताना तर जेव्हा एवढा संघर्ष केल्यानंतर हा जी आर काढावाच लागला असता. नाही, एकाची कमेंट मला आलेली होती की ते महागारी घेतील, काढलेलं जी आर पण महागारी घेतील. अरे बाबा, आम्हाला जे आरक्षण भेटलंय ना, आम्हाला जे आरक्षण भेटलंय ते फडणवीस मामांमुळं नाही, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं भेटलेलं आहे. जेव्हा आमचा मराठा समाज आम्हाला आरक्षणच नको म्हणून सांगितलं होतं, तेव्हाच जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या तरतुदीतून किंवा संविधानामधून आमच्या नावाचं आरक्षणच काढून बाजूला टाकलं असतं तर ते आम्हाला आरक्षण भेटलं नसतं. मग फडणवीस मामा असू देत नाहीतर वरून देव जरी आला असताना तर आम्हाला आरक्षण देऊच शकले नसते कोणच. पण त्या कायद्याच्या तरतुदीत होतं आमच्या वाटेचं आरक्षण. हे आमचे बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लेकरांचा, त्यांच्या मराठी लेकरांचा विचार केलता की बाबा आत्ता हे घमंडीत आहेत, ह्यांच्या डोळ्यावर प्रॉपर्टीचा, इस्टेटीचा आत्ता सध्या धूर आहे, ते आत्ता नको म्हणतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याला समान लेकरं समजले होते, सगळ्या लेकरांना आपलं समजलं होतं. त्यामुळं आमच्या वाटेचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी लिहून ठेवलेलं होतं. पण ती लिहून ठेवलेलं सुद्धा आरक्षण द्यायला फडणवीस मामाला नको वाटत होतं. भरपूर डाव रचले हो फडणवीस मामांनी. आता मी तुम्हाला विचारते, तुम्ही जे कमेंटमध्ये म्हणलेत ना की फडणवीस मामामुळेच भेटलं, तर विचारते तुम्हाला आता, मला सांगा, जर फडणवीस मामाला आरक्षण द्यायचंच होतं ना आम्हाला, आमच्या बापानं तर लिहून ठेवलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या तरतुदीत आणि संविधानामध्ये आमच्या नावचं आरक्षण लिहून ठेवलं होतं. तर मग जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसले, उपोषणाला जरांगे पाटील बसले, महिलांवर लाठीचार्ज झाला, माझ्या माता भगिनींचे डोके फुटले, नंतर तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली, दीड दीड हजार रुपये माता भगिनीच्या नावावर टाकले. मला सांगा, जे आमच्या लेकरा बाळांनी म्हणा काही ते काकासाहेब शिंदे वगैरे ज्यांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी, तुमच्या दीड हजारात आमचे लेकरं परत येणार आहेत का? ज्या माता बहिणी आता बहिऱ्या झालेल्या आहेत त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळं त्यांचे कान तुम्ही दीड हजारात वापस आणून देणार आहेत का?
देणार आहेत का? हे फक्त प्लॅनिंग होते सगळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही म्हणताय ना की फडणवीस मामानंच दिलं, त्यावेळेस पण फडणवीस मामा, परत आपले शिंदे साहेब, पवार साहेब, हे सगळे मुख्यमंत्री त्रि त्रिमूर्ती मुख्यमंत्री होतेच की. मग आत्तापर्यंत अडीच तीन वर्ष जर फडणवीस मामानेच आरक्षण दिलंय, फडणवीस मामालाच आरक्षण द्यायचं होतं मराठा समाजाला, तर अडीच ते तीन वर्ष हा संघर्ष का करावा लागलाय मराठा समाजाला? आंतरवाली सराटीमध्ये उपोषण कितीतरी कितीतरी दिवस उपोषण केलं, तेव्हा क्यू नाही आली का हो फडणवीस मामाला? जर त्यांच्या मनात खरंच द्यायची इच्छा असती तर त्याच वेळेस ह्या जी कायद्याच्या तरतुरी तरतुदीतलं आरक्षण आहे त्याच वेळेस त्यांनी समजून सांगितलं असतं की हा बाबा तुम्हाला जो जी आर आत्ता काढला आत्ता तो जी आर त्यावेळेला पण ते काढू शकत होते, हैदराबाद गॅजेटचा वगैरे सगळं त्यावेळेस पण करू शकत होते, पण तसं त्यांनी केलंय केलंय का? नाही केलेलं ना. जी गोष्ट होऊ शकत होती, जी गोष्ट शक्य होती, मग त्याच्यासाठी आत्तापर्यंत संघर्ष का करावा लागला? जर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते ना, आत्ता जिवंत असते ना, आम्हाला हा संघर्ष करावा लागला नसता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं असतं की बाबा त्यांच्या इच्छेचं आरक्षण आहे ते त्यावेळेला लिहून ठेवलं ना. आणि आज सुद्धा जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यात नसले तरी त्यांचे विचार, त्यांनी लिहिलेलं संविधान आणि त्यांनी केलेल्या कायद्याच्या तरतुदीतल्या आरक्षणामुळं आम्हाला आरक्षण भेटलं. आम्हाला त्यांची खूप उणीव वाटायला लागली की जर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते तर आम्हाला एवढा संघर्ष करावाच लागला नसता. त्याच वेळेस त्यांनी आदेश सोडले असते की ते आरक्षण त्यांचं आहे ना, त्यांना देऊन टाका. मग फडणवीस मामाने ह्या कुठला कावा रचला होता हो? एवढा आंतरवाली सराटीमध्ये हे झालं. इतकंच नाही, ते उपोषण तर केलंच, पण पुन्हा आपला जो मेळावा आहे मोर्चा, तो मोर्चा मुंबईला जात असताना मुंबईच्या अर्ध्या रस्त्यात आपल्याला अडवलं गेलं. तिथं गुलाल उधळायचा नाटक केला गेला, सगळे जी आरचे नाटक केले गेले आणि ती पुन्हा सगळं बदलाबदली झाली. शिवाजी महाराजांची शपथ घेऊन ही लोक पलटले. मग त्यांना जर हे सगळं त्यावेळेस सगळं मान्य अटी मान्य केल्या तरी सुद्धा त्यांनी दिलं नाही. परत आपल्याला पुढचा माझ्या मराठा समाजाला तो संघर्ष चालू ठेवावा लागला. आणि हा संघर्ष चालू असताना आमच्या फडणवीस मामाने असे कुत्रे भुकायला उभे केले हो. ते कुत्रे म्हणजे कोणते? आता तो काय त्याचं नाव, तो काय वेगळंच काहीतरी, बारसकर. अरे बाबा, तू हिंदू धर्मातला साधू संतातला महाराज आहेस, त्यावेळेला इतके जरांगे जरांगे पाटील म्हणजे निस्वार्थी नेतृत्व आहे समाजाचं, निस्वार्थी नेतृत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी कायद्यात आमच्या इच्छाचा वाटा लिहून ठेवला गेला, पण तो वाटा मिळवण्यासाठी आमच्या जरांगे पाटलांनी आणि माझ्या मराठा समाजाने खूपच संघर्ष केला. त्यामध्ये माझ्या मराठा समाजांच्या लोकांच्या बळी बी गेल्या हो. ह्याला जिम्मेदार कोण सांगा ना? तुम्ही म्हणताय ना फडणवीस साहेबांनी दिलं. आता आंदोलनाला लोक येत असताना तिघांचा अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे हो, घरं सोडल्यानंतर सणासुदीच्या दिवसात. ह्याला जिम्मेदार कोण? मोठेपणात सांगताय ना की फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं. जर फडणवीस साहेबांना आरक्षणच द्यायचं होतं तर मग एवढा संघर्ष करायला का लावला? इतकंच नाही, जेव्हा आम्ही आता सणसूद गणपती बाप्पा असताना मग हे भुकणारे लोक तयार झाले कितीतरी. ही संगीता वानखेडे, परत ती काय ईडी, काय तिचं नाव, चित्रा वाघ, पुन्हा ही सदावर्ते पिसाळलेलं कुत्रं, त्याची मान डोलावणारी कोंबडी, हे असे कितीतरी लोक भुंकायला. आणि भुंकणारे लोक मला बरं ठीक आहे, मला सांगा जरांगे पाटलांचे विचार पटत नाही तर फक्त भाजपच्या लोकांनाच का पटत नाहीत? सदावर्ते कुणाचं आहे? एक गोष्ट लक्षात घ्या, सदावर्ते कुणाचं आहे? भाजपचं समर्थन करणारा. ही चित्रा वाघ कुणाची आहे? भाजपची समर्थन करणारी. ही संगीता वानखेडे कोण आहे? भाजपची समर्थन करणारी. परत तो बारसकर कोण आहे? म्हणजे सगळे ही जे लोक आहेत ह्या एका विशिष्ट पक्षातले, तेच लोक का विरोध करतायत आरक्षणाला? बाकीचे तर कुठले करतच नाहीत. मग ह्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की आरक्षण हे फडणवीस मामामुळे नाही तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या इश्याचा वाटा आमच्यासाठी जाबूत ठेवला होता. का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूपच दूरदृष्टी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं आपण जर ह्यांचा वाटा नाही लिहून ठेवला तर हे लोक देणार इथले नाहीत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे पुढचं सगळं कळलं होतं की पुढं राजकारण चालू होणार आहे, येणाऱ्या ह्याच्यात सगळे स्वार्थी निघणार आहेत, हे बाबासाहेबांनी ओळखलं होतं, म्हणून त्यांनी आमच्या वाटेचं आमच्यासाठी लिहून ठेवलं होतं. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मनापासूनचे उपकरणं आम्ही कधीच मराठा समाज विसर विसरणार नाही. आणि ही सगळं लिहून ठेवलेलं होतं, इस्सा होता, ती इस्सा मागण्यासाठी जरांगे पाटील ही आमच्यासाठी संघर्ष केला मराठा समाजासाठी. तर त्यांना इतकं लोकांनी ट्रोल केलं, काही लोक इतके पिसाळलेले सोडले, ट्रोल केलं, पण जरांगे पाटील डगमगले नाहीत. आता साधी गोष्ट सांगा, जरांगे पाटलांच्या सगळ्या चौकशा केल्या गेल्या, सगळ्या कायदा एवढा भल्या भल्या आमदार खासदार मंत्र्याच्या घरा एस आय टी चौकशा झाल्या की लगेच सापडतेत, ह्याच्यात त्याच्यात सापडले, त्यांच्या घरावर रेड पडले की त्याच्यात सापडले. जरांगे पाटलांची एस आय टी चौकशी झाली, काय सापडलं हो पाटलांकडं? जरांगे पाटलांच्या सगळ्या चौकशा, गुपित चौकशा केल्या, राजरोज चौकशा केल्या, काही सापडलं नाही का? तर तो निस्वार्थी माणूस आहे. फक्त समाजाच्या हिताचा एकमेव जर नेता कोण असेल तर जरांगे पाटील आहेत. कुठंच पकडू शकले नाहीत हे लोक त्यांना. किती डाव रचले, वाळू माफिया नामकन टमकन, किती डाव रचले गेले, पण एका डावात जरांगे पाटील सापडले नाहीत. का तर ते एकदम एकदम म्हणजे करकरीत हिऱ्यासारखा माणूस होता म्हणून नाही सापडलेली. आणि राहिला प्रश्न, आता आम्ही म्हणताय ना तुम्ही तुमच्या फडणवीसने आम्हाला आरक्षण दिलं, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आम्ही आंदोलनाला येईल मुंबईला यायला लागलो तर पहिलं तर सांगितलं सदावर्त्या तर भुंकला की मुंबईत येऊच देत नाही, डंके के चोटपर, ह्याच्या चोटपर, तुझ्या बायकोच्या चोटपर बघ बाबा, डंके की नको. इतकं म्हणजे त्यानं इतकं ट्रोल केलं गेलं. बरं ठीक आहे, परत आझाद मैदानावरची बंदी, डायरेक्ट बंदी टाकली. मग जर ह्यांना आरक्षणच द्यायचं होतं मराठ्यांविषयी, तुमच्या मामाला क्यू होती तर का बंदी घातली? मुंबईला आधीच का विचार नाही केला? फडणवीस मामा म्हणू शकत होते की मुंबईला यायचं आम्ही टाईमच नाही येऊ देणार, आरक्षण आम्ही देऊन टाकणार, का नाही? म्हणजे परेशान तर केलंयच ना मराठ्यांना. मग जेव्हा आम्ही मुंबईला जायला निघालो तर आझाद मैदानावर यायची बंदी घातली. बरं ठीक आहे, तिथं प्रयत्न करून आम्ही तिथली परवानगी काढली. परवानगी काढली ती पण किती दिली? फक्त पाच हजार लोकांची, आणि ती पण एक दिवसासाठी. परत प्रयत्न केले आणि वाढवून घेतली, आणि ती कोर्टाचे निर्णय होते, तिथं फडणवीस मामा पण काही करू शकत नव्हता. मग ती कोर्टाच्या निर्णयातून आम्हाला ही सगळ्या गोष्टी बरोबर भेटल्या. बरं, ते झाल्यानंतर आम्ही मुंबईत पोहोचलो.
मला सांगा, गणपती बाप्पा हा सगळ्यांचाच आहे हो, तरीसुद्धा फडणवीस मामांच्या सहकार्य असतील, जे अधिकारी असतील, त्यांनी काय केलं? सगळ्या खवय्या गल्ल्या बंद केल्या. पाच पाच किलोमीटरवर एक दिवस आमच्या मराठी बांधवांना पाणी पिण्यासाठी आमचा मराठी बांधव तरसला. अरे आमच्या विहिरी बोर इकडं गच्च भरलेले असतेत आणि आम्ही तिथं वीस रुपयाच्या बिसलरीसाठी एवढं तरसलो की तिथून पाच किलोमीटरवर जावं लागलं. ही कट कारस्थान कुणाचं होतं हो? का बंद केल्या गेल्या? खवय्या गल्ल्या बंद केल्या. आमचे मराठी बांधव अक्षरशः तिथं उपाशी मेले. राहायची सोय केली नाही, बाथरूमची सोय केली नाही, टॉयलेट बाथरूम कशाची सोय नव्हती. ही जाणून बुजून फडणवीस मामाने केलं. बरं इतकंच नाही, चला ठीक आहे. जेव्हा मग हे आमच्या गावाकडल्या मराठा लोकांना कळलं, मग त्यांनी माझ्या माता भगिनीने ना घरागणीस भाकरी थापल्या, ठ्याचा, चटण्या, लोणचे बांधू बांधू गाडीमध्ये दिले. आणि जेव्हा ती गाड्या यायला लागल्या ना, ती गाड्या, तर तेव्हा त्या गाड्यासुद्धा पोलीसवाल्यांनी अडवल्या गेल्या. ही डाव कुणाचे हो? अहो नुसत्या गाड्याच अडवल्या नाहीत, तर हेच काही जे पोलीस, मी पोलिसांना दोषच देत नाही, कारण ते पोलीसवाले आमच्याच कुटुंबातले आहेत, पण त्यांना वरून आदेश आल्यावर त्यांना ड्युटीचं पालन करावं लागतंय. त्यांच्यासुद्धा डोळ्यात. आणि त्या एका पोलीस ताई महिलेनं सांगितलेले, मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तिची पोस्ट टाकणारच आहे, वाचून दाखवते तिनं काय टाकले ते. तर मी त्यांना पोलीसवाल्यांना अजिबात दोष देत नाही, कारण ते त्यांच्या ड्युटीचं पालन करतात. कारण त्यांना माहिती आहे हो, आपण सरकारचे आदेश नाही पाळले तर ही सस्पेंड करतील, उद्या घरात बसवतील. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या आया बहिणी भाऊ सगळे आरक्षणाच्या आंदोलनामध्ये, पण त्यांना आदेश आला ना की त्यांना उपाशी मारा, ह्यांना मारावंच लागतं उपाशी, कारण शेवटी नोकरी आहे आणि एकतर नोकऱ्या मिळत नाहीत आणि मिळालेली नोकरी हातातून जाऊ नये म्हणून हे ती करतात. त्यामुळं बरं ठीक आहे. आणि पोलीस बांधवांनी गळेमध्ये गमजे टाकले, टोप्या लावल्या आणि नाक्यावर येऊन सांगितलं की तिथं सगळी जेवणाची व्यवस्था झालेली आहे, तुमच्या गाड्या वापस जा घेऊन जावा म्हणून पाटलांचे आदेश आहेत. हे कुठले डावपेच होते हो? हे कुठला प्लॅनिंग होता? आणि जेव्हा एका दादाच्या लक्षात आलं हे काहीतरी प्लॅनिंग आहे, व्हिडिओ काढायले, महाराजांची शपथ घ्या म्हणले तुम्ही आंदोलकच आहेत का, तो पोलीस पळायला लागला पोलीसवाला. म्हणजे ही किती किती कपटी डाव होते. बरं ते पण झालं. एवढं होऊन सुद्धा पुन्हा देवेंद्र मामा एका पत्रकारांच्या काही पत्रकारांच्या घरी गणपती बाप्पाच्या आरतीला गेले. त्या पत्रकार बाईला असा कुठला प्रसाद दिला हो की ती पत्रकार बाई मराठ्यां म्हणजे बघा ना, शेवटी पुरुषांनी केलेले डाव कुठलेच सफल झाले नाहीत. खवया गल्या बंद केल्या, सगळं केलं, कुठलेच डाव सफल झाले नाहीत. मग काय काय करायचं, हत्यार कोणतं घ्यायचं? तर एक महिला का, तर कायद्यामध्ये महिलेच्या सुरक्षिततेचं खूप गंभीर हे आहे, लगेच दखल घेतली जाते. मग काय करायचं, तर हे मराठा बांधव आहेत ना आमचे, त्या बांधवांवर आरोप करायचे की आमची छेड काढली, पदर वडला, ही केलं ती केलं. ती पत्रकारानं काय केलं, आदल्या दिवशी फडणवीस मामा त्या पत्रकाराला भेटतो, तिचा सत्कार करतो आणि दुसऱ्या दिवशी ती पत्रकार बाई येऊन मला सांगा, आता ती गर्दीचं एवढ्या गर्दीचं ठिकाण आहे, तेवढ्या गर्दीत त्या पत्रकार बाईची साडी कोण वणणार आहे, पदर कोण वणणार आहे, आणि तिथं C C T V footage असतील ना. मग बाई त्या बाईनं सोशल मीडियावर एखादा व्हिडिओ करून टाकण्यापेक्षा पोलीस स्टेशनला जाऊन तिथं लाईव्ह यायचं आणि सांगायचं की बाबा तिथले C C T V footage open करा आणि माझे माझ्याबरोबर अशी म्हणजे एक छेड झालेली आहे, माझा पदर वडला किंवा माझा विनयभंग केला, तिथं जाऊन केस करायची होती. बरोबर, हे कुणी केलं ते खरंच म्हणजे आंदोलकच होते का आंदोलकाच्या रूपात आलेले, आंदोलकाचा वेश घेऊन आलेले बहिरूपी होते? कारण बघा ना, आता ही गाड्या अडवू शकतात जेवणाच्या, तिथं बहिरूपी जाऊन आंदोलकाचा वेश धारण करून गाड्या अडवून सांगू शकतात की जरांगे पाटलांचा आदेश आहे, तिथं जेवणाची तयारी झालेली आहे, गाड्या माघारी घेऊन जावा, एवढं सांगू शकतात. म्हटल्यानंतर हे कशाहून इथं मुद्दाम छेड काढली नसेल ही तरी तिनं बघणं गरजेचं होतं. पण तिनं असं नाही करता सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला. म्हणजे हिला कोणता महाप्रसाद दिला हो? आणि तिचा नवरा आपल्या फडणवीस साहेबांबरोबर मस्त आरामात फिरायलेले वगैरे फोटो व्हायरल झाले. बरं, एवढ्यानं फडणवीस मामाचं पोट नाही भरलं. पुन्हा ती एक हिरोईन आली काहीतरी ती चक्रवर्ती. आता त्या चक्रवर्ती बाईनं तर कहरच केला, इतकं सांगायला लागले आम्हाला. आता बाकीच्या पण महिलांनी बरं का सोशल मीडियानी जेव्हा पत्रकार लोकांनी म्हणजे सोशल मीडियाच्या लोकांनी जेव्हा बाईट घेतलेले आहेत तर त्या महिला म्हणल्या आम्हाला कसलाच त्रास नाही, खूप चांगले आहेत मराठी बांधव, प्रत्येक जणांना सांगितलं. पण ही चक्रवर्ती बाई सांगती की उघड्या पोटानं ही मराठा बांधव आंदोलक असं असं करत. अगं बाई, फक्त मराठा बांधव वरून पाऊस पाणी चिखल एवढे प्रकार होते म्हणून उघड्या पोटानं असतील, पण तू तर पाठ पोट तुझं शीट सगळं उघडे व्हिडिओ टाकलेले अख्ख्या दुनियाला दाखवती. त्याचा प्रॉब्लेम दुनियाला होत नाही का? तू एक महिला असून दुनियाला दाखवती सगळं. त्या बीचवर बसलेले फोटो तुझे एवढे टाकलेले आहेस आणि माझे मराठा बांधव फक्त शर्ट काय काढले तर तू त्यांच्यावर टीका करायला लागली. आणि राहिला प्रश्न की इथं बाटल्या पडलेल्या होत्या कचरा, तर एक सांगू का, आता थोडं महाराष्ट्रात एक सवय असते, आपल्या भारतात एक सवय खाईल तर टाकायची, पण वापस येताना माझ्या मराठी बांधवांनी ती सगळं स्वच्छ पण केलं बरं का. ही जाणीव आहे माझ्या मराठी बांधवांना. पुन्हा ही रस्त्यालाच बसून खाल्लं, मग काय तुझ्या घरी देत होती का तू? तुझं घर रिकामं करून दिलं असतं तर तुझ्या घरी येऊन का? तर फडणवीस मामानं काय सोय केली नव्हती, खायची प्यायची टॉयलेटची काहीच सोय नव्हती, मग बिचारे काय करणार, रस्त्यालाच करून खाणार. अगं बाई, चिखलात पावसात झोपली होती. हे सगळे प्लॅनिंग होते फडणवीस मामाचे आणि एवढ्यानंच पोट नाही भरलं. लालबागच्या राजाचा जो ट्रस्टचा जो कोण आहेत ना, त्यांनी आमच्या मराठी बांधवांना दर्शनाला सुद्धा अडवलं हो, दर्शनाला सुद्धा अडवलं. हा संघर्ष करावा लागलेला आहे बरं का. आणि इतके दिवस जरांगे पाटील स्टेजवर उपाशीपोटी होते, त्यावर बी टीका केली गेली की मुंबई फिरायला आले आहेत, मजा करायला आहेत. अरे बाबानू, मैदानात फक्त पाच हजार संख्याच होती लोकांची, बाकीचे लोक मैदानात जाऊ शकत नव्हते. मग त्यांनी जायचं कुठं, बसायचं कुठं? मग त्यावर फिरून बरं, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, आमच्या बापाची आहे, आम्ही तिथं फिरू काय करू. ज्यांना प्रॉब्लेम होता त्यांनी मुंबई सोडून जायचं बिनधास्त. मुंबईत आमचा अधिकार आहे आणि आम्ही शेती पुती करतोय, टॅक्स भरतोय, सगळं करतोय बरं का. आमच्या शेतीतला माल तुमच्या डायनिंग टेबलवर येतोय खायला.
त्यामुळं तुम्ही जगतायत आणि तुम्ही आम्हाला तिथं विरोध केला. मग आणखीन किती प्लॅन करायचे होते? आणि तुम्ही सरळ म्हणताय की मामांनी दिलंय आरक्षण. मामांनी नाही दिलेलं हो. ह्या आरक्षणाचं पूर्ण श्रेय जर जात असेल तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जरांगे पाटील आणि आमचा गोरगरीब मराठा समाजाने जी दिवस भोगलेत आणि संघर्ष केलाय फक्त आणि फक्त त्यांना. आता माझ्या व्हिडिओचा काही राग आला तरी मला फरक पडत नाही, कारण तुम्ही माझ्या घरी पाणी भरायला येत नाहीत किंवा मला काही तुमच्याबरोबर सुईरीक जोडायची नाही. फक्त जे माझं स्पष्ट बोलणं आहे ते तुम्हाला झोंबलं, कारण झोंबणार कुणाला माहिती आहे का? जे मामाने पाळलेले कुत्रे आहेत त्यांना झोंबणार. बाकीच्यांनी तर सगळं स्वतः अनुभवलेलं आहे तिथं आरक्षणाला गेल्यावर, त्यामुळं बाकीच्यांना माहिती आहे की बाबा आपण कशा परिस्थितीतून लेकरं बाळं घरी सोडून जाऊन एवढ्या चिखल पाण्यात पावसात सणासुदीच्या दिवसात जाऊन जेव्हा संघर्ष केलाय तेव्हा हे आपल्याला मिळाले. आणि जरांगे पाटलांच्या तर अक्षरशः शरीराची चाळणी झालेली आहे, खिळखिळ झालेलं आहे. तर ती ओबीसीचं कोणतं तरी डंगरं म्हातारं, त्याला लाज वाटली नाही जरांगे पाटलांची ॲक्टिंग करायला. बाबा तुझ्या उद्या लेका बाळावर ना देव असा आजार धाडील, असा आजार धाडील की तुझे लेक बाळ जेव्हा असं पोट धरून ती चालायला लागले ना, मग त्याची लेका बाळाची तुझ्या नाताची ॲक्टिंग करून दाखव थेरड्या, मग तुला मानन मी.